viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. मोड आलेली मटकीची उसळ करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवले, त्यात आपण दोन पळी तेल टाकून घेतले. त्यातच बारीक चिरलेले दोन कांदे आहेत ते सुद्धा टाकून घेऊया. व्यवस्थित असं कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. तर कांदा छानपैकी भाजून झाला आहे. त्यातच आपण कोंब आलेली मटकी आहे ती सुद्धा धुवून स्वच्छ ती सुद्धा आपण कांद्यासोबत घेऊया, म्हणजे त्याच्यातला वास आहे तो सर्व निघून जातो. तर मटकी भाजून झाली, त्यातच आपण सुके मसाले टाकूया. एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, कसुरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकूया. आता मसाल्यात छानपैकी मटकी व्यवस्थित अशी भाजून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. ते दहा ते पंधरा मिनटं आपण मसाल्यातच मटकी भाजून घेतली. त्यातच आपण अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया, म्हणजे आपण सुकी भाजी करणार आहे म्हणून अर्धा ग्लासच पाणी ओतलं आहे. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत व्यवस्थित असं परतून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवून मटकी आपण शिजू देऊया. ते दहा मिनटं झाली, आपण बघून घेऊया मटकी शिजली का. जराशी मटकी अजून पाच मिनटं आपण ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झालेत, परत एकदा आपण बघून घेऊया मटकी शिजली का. तर मटकी छानपैकी शिजून रेडी झाली. तर रेडी झाली आपली मटकीची उसळ. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.